श्लोक 3. स एवायं मया तेद्य योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं ह्येतदुत्तमम्. अर्थ, तो हा पुरातन योग अर्जुना, तू माझा अगदी भक्त आहेस आणि शिवाय खूपच जवळचा मित्रसुद्धा आहेस, म्हणून आणि हा योगही उत्तम रहस्याचा विषय आहे, म्हणून मी तुला विशेष करून सांगत आहे. विवरण. वर सांगितल्याप्रमाणे काळाचे ओघात लुप्त झालेले हे ज्ञान भगवंत अर्जुनाला सांगत आहे. भगवान म्हणतात की एकतर अर्जुना, तू माझा खरं म्हणजे मित्र, सखा आणि भक्तसुद्धा आहेस आणि आता तर तू माझा शिष्यसुद्धा आहेस. हा योग किंवा हे ज्ञान खूप पुरातन आहे, पण ते एक उत्तम रहस्य आहे. पुरातन म्हणजे पूर्वीपासून चालत आलेले. पुरा म्हणजे पूर्वीचा आणि तन म्हणजे ताणणे. जसे सोन्याच्या चिपेपासून कितीही लांबीची तार तयार करता येते, कापसापासून सूत काढता येते, त्याप्रमाणे या ज्ञानरूपी सोन्यापासून आलेली ही ज्ञानाची तार श्रीकृष्ण म्हणजे मी अर्जुना तुझ्यापर्यंत पोचवीत आहे. हे ज्ञान श्रीकृष्ण फक्त अर्जुनालाच देत आहे, कारण तो अर्जुनाचा अगदी जिवलग आहे. आणि ज्ञानदेव ह्याचं फार सुंदर वर्णन ज्ञानेश्वरीत करतात. ते म्हणतात की अहो बघा, ह्या कृष्णाची अर्जुनावर किती प्रीती आहे की ही जी गोष्ट त्याने आजपर्यंत कधीही आपले पिता वसुदेव, माता देवकी, अगदी जवळचा जिवलग भाऊ बलराम यांना सुद्धा सांगितली नाही. अहो इतकंच काय, तर त्यांची पत्नी किती एवढी सतत जवळ असते, त्यांच्या पायाशी बसलेली असते, त्यांची सेवा करते, पण तिला किंवा सनकादिक भक्तांना अगदी कोणाला म्हणजे कोणालाच सांगितलं नाही. मात्र ते गुह्य, ती गुप्त गोष्ट ते अर्जुनाला सांगतायत आणि त्याला नुसते शब्दाने न सांगता प्रत्यक्ष कर्मयोगाचे आचरणही त्यांनी त्याला करून दाखविलेले आहे. ते अर्जुनाचा सारथी झाले आहेत व कर्मयोगाचे रहस्य त्याला समजावून देत आहेत. आधी केले मग सांगितले अशीच भगवंतांची ही कृती आहे. येथे नुसत्या शब्दांना किंमत नसते, तर एखादी गोष्ट इतरांनी करावी असे वाटत असेल तर समाजातील व कुटुंबातील श्रेष्ठांनी तसे वर्तन करायला हवे. आणि स्वतः श्रीकृष्णाने आजन्म या कर्मयोगाचे आचरण केले व तसाच उपदेश अर्जुनाला केला आहे.
आणि ते अर्जुनाला म्हणतात, तुझे अज्ञानत्व हरावे लागे आधी. अरे, तुझं अज्ञान दूर झाल्याखेरीज तुझ्या हातून कृती होणार नाही, हे फार महत्त्वाचे आहे. आणि श्रीकृष्णाचे हे सर्व बोलणे ऐकून अर्जुनाच्या मनात एक शंका निर्माण झालीच आणि त्यांनी ती त्याला लगेचच विचारली. ती काय ते आपण पुढील श्लोकात पाहूया.